बनवते मी रील्स, आवडतात मला. कधी कधी असं वाटतं हेच छान आहे, मस्त आहे. ह्याच्या त्याच्या घरी जाऊन गप्पा मारत बसण्यापेक्षा, ह्याची चुगली कर, त्याची चुगली कर, ह्याचे कानभर त्याचे कानभर, ह्याच्यापेक्षा हे बरं आहे ना. रिकामा वेळ असतो, बनवायचे. आत्ताचे आयुष्यभराचे किडे ना सगळे आत्ता बाहेर येत आहेत असं वाटतं. पण एक गंमत आहे की माझ्या रील्सना ना एकच लाईक असतो आणि तो पण माहिती आहे मला कुणाचा असतो, माझ्या यजमानांचा. ते माझ्या प्रत्येक रीलला लाईक करतात. बाकी सगळ्या मैत्रिणी, नातेवाईक भेटलं की तोंडावर फक्त बोलतात, छान, अगे वा वा, हल्ली रील बनवते, छान बनवते, मस्त असतात, पण लाईक कुणाचे नसतात. कदाचित लोक घाबरत असतील, माझ्या एका लाईकने हिचे लाईक्स वाढले तर, असू शकतं ना असं पण. ठीक आहे, जाऊ देतो, मला आवडतं ना, मी करते. माझ्यात जे काही किडे भरलेत ना ते मी हल्ली बाहेर काढते ह्या रिकामटेकड्या वेळेत. टाइमपास हो, दुसरं काय, काहीतरी हवं ना विरंगुळा.